ताई कमेंट सोडली. बरं ताई. चला ताई, आज लवकर आलेत. ते तर ते तर ताई मी तुमची हसू आलं होतं ना, हसूची स्माईल आली होती तेव्हाच वाचलं होतं की आता असं असं लिहून येणार आहे म्हणून. खिचडी व भगर दही खाल्ले आम्ही पण, सेम टू सेम. निहारिका झोपली आता. धनंजय राहुल भाऊ नाव कम चेंज केलं बा तुम्ही. नाही नाही, ते राहुल नाही आहे बरं का. निहारिकाचे मामा म्हणून नाव ठेवलंय ते राहुल नाहीये बरं का. सो ते स्वप्नील घायाळ म्हणून आहेत. राहुलचं नाव राहुलच आहे, राहुल आला नाही अजून. मधा मधात बोलायचं नाही मग. शंका कुशंका, कसला डाऊट आणि कसलं काय. त्यांना वाटलं की ते राहुलचे फ्रेंड आहे, तर त्यांना वाटलं की प्रीतीताईचा मामानी नाव चेंज केलं, म्हणजे प्रीतीताईचा मामा ठेवलं राहुलनी नाव असं. महेंद्र दादा कुठून आहात ताई तुम्ही? यवतमाळ, यवतमाळ. विठ्ठल शिंदेजी हॅलो. विठ्ठल कांबळे दादा नमस्कार. विकास जय महाराष्ट्र. विठ्ठल शिंदे हाय. विठ्ठल कांबळे हाय. धनंजय दादा पाऊस आहे का पुण्यात? नाही नाही नाही. ठीक आहे. कुठून? यवतमाळ. विजयराव शिंदे हॅलो दादा नमस्कार, कुठून आहात? महेंद्र दादा श्री स्वामी समर्थ. हा, तर त्यांना वाटलं की निहारिकाचा मामा म्हटल्यावर राहुलच आहे बाबा असं वाटलं त्यांना, कारण ते राहुलला ओळखतात. इन्स्टाची लाईव्ह पण अशीच असते. अमोल दादा मग तर माझा इंचू जर चावला ना तर माझा विंचू चावलेला माणूस पाणी पण मागत नाही, तसाच तडफडत मरतोय. पण मी इन्स्टाला लाईव्ह नाही घेत दादा, खूप कमी घेते, घेतली तर. हां, इन्स्टाला ग्रुप आहे. सगळे जे ओरिजिनल आहेत, फेक I डीने नाही आहेत असे लोक इन्स्टाला आहे जे आपला फेस दाखवून बोलू शकतात, किंवा मग जर वाटलं कधी इमर्जन्सीमध्ये की आता या विषयावर बोलणं खूप जरुरी आहे, सो तेव्हा आम्ही ग्रुप मीटिंग घेतो.
बापरे, किती लंब नाव आहे. पी ताई, रेल विकास निगम या शेअरान इन दोनशे टक्केचा इंटरेस्ट रेट दिला, म्हणजे जर पाच हजार लावले असते तर दहा हजार झाले असते. It's okay Vitthal दादा. हां, कॅबिनेट मीटिंग असते. बाकी माझं अकाउंट तर पब्लिक आहे. किती लोक फसतात दादा बघा, किती सोशल मीडिया किती वाईट आहे. हां, तर तुला घेतलं पण नसतं मी माझ्या ग्रुपमध्ये राधा. गोपाळ दादा रामकृष्ण हरी. गौतम दादा नमस्कार. वरचे तिकीट नाही पाहिले, हॉस्पिटलला जावं लागेल. <laughs> मीटिंगमध्ये चहा नाश्ता मिळतो का? हो हो हो, मिळतो मिळतो.